तीच तीच बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा आलाय का? थोडी नवीन पद्धतीनं बनवायची आहे. चला तर मग साहित्य पाहूया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर Radhika's kitchenचे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. इथे मी स्वच्छ धुवून पाच बटाटे घेतले आहेत, तीन कांदे घेतले आहेत, दोन टोमॅटो तेही स्वच्छ धुवून घेतले आहेत, मूठभर कोथिंबीर तेही स्वच्छ धुवून घेतले आहे, पाच ते सहा मिरच्या त्याही स्वच्छ धुवून घेतल्या आहेत, एक चमच मीठ घेतले आहे, एक चमच हळद घेतली आहे, एक चमच जिरे, एक चमच मोहरी, पाच ते सहा कढीपत्त्याचे पाने घेतले आहेत आणि अर्धी वाटी तेल घेतले आहे. आता इथे आपण बटाटा शिजत घालण्यासाठी असा मधून कट करून घ्या. अखंड टाकला तरीही चालेल, पण पटकन शिजण्यासाठी हा मधून कट करून टाकते मी. आता पंधरा ते वीस मिनिटासाठी बटाटे शिजवून घेऊत. आता आपण इथे कांदा कट करून घेऊत. मी ते कांदा उभा कट करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कसाही कट करा, छोटा करा किंवा मग माझ्यासारखा सेम करून घ्या. एकदम बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे तेलात हे व्यवस्थित फ्राय होतो. आता टोमॅटोही सेम उभा कट करून घेणार आहे, पण छोटे काप करून घेणार आहे. मिरची इथे मी उभी कट करून घेणार आहे अशी. एवढ्या भागात मी कट करून घेणार आहे मिरची आणि कोथिंबीर. पहा आता इथे मी सगळं कट करून घेतलेलं आहे. आता चला आपण फोडणीची तयारी करूया. आता पहा ह्या ठिकाणी बटाटा सोलून चिरून घ्यायचा. आता पहा ह्या ठिकाणी बटाटा सोलून चिरून ही झाला आहे. आता फोडणीची तयारी बघू. तर पहा आधी आपण गॅस ऑन करून घेऊ आणि आता त्याच्यामध्ये घालून घेऊ तेल.
आता तेल तापलं आहे, त्याच्यामध्ये घालून घेऊ जिरे. आता मोहरी झाल्यानंतर लगेचच जिरे, आता कढीपत्ता आणि आता मिरची. मिरची दोन मिनिटं अशीच परतवून घ्यायची. आता कांदा घालून घेऊ त्याच्यामध्ये. गॅस थोडा मिडियम ठेवू. आता व्यवस्थित कांदा मिक्स करून घ्यायचा. चार ते पाच मिनिटांमध्ये कांदा व्यवस्थित फ्राय होतो. पहा दोन मिनिटं झाले आहेत. दोन मिनिटात कसा ब्राऊन कांदा पडला आहे. अजून आपण दोन मिनिटं ह्याला असंच भाजून घेणार आहे. आता पहा ह्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो हे आपल्याला पाच ते सहा मिनिटं असंच परतवायचं आहे. इथे मी दोन मिनिटासाठी झाकण ठेवत आहे. आता पहा झाकण काढत आहे. व्यवस्थित सॉफ्ट झाला आहे टोमॅटो पण आणि कांदा पण. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहे. त्याच्याचमध्ये हळद, बाकी इथे आपण कुठला मसाला घालणार नाहीये, तुम्ही घालू शकता ह्याच्यामध्ये गरम मसालाही घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण ह्याच्यामध्ये बटाटा घालून घेणार आहे. आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. आता आपली भाजी व्यवस्थित मिक्स करून झाली आहे. आता फक्त एक ते दोन मिनिटांसाठी झाकून ठेवू. आता पहा दोन मिनिटांनंतर ना पुन्हा व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्या. आणि आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ना वरून कोथिंबीर घाला. हे प्रमाण सहा ते सात माणसांचं आहे. तुम्ही हे प्रमाण फॉलो करू शकता सहा ते सात माणसांसाठी. आणि ही भाजी उत्ताप्प्यासोबत किंवा पुरणपोळीसोबत नक्की एकदा ट्राय करून पहा, खूप टेस्टी होते.